नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे वसुबारस आणि वसुबारसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही ना रोशनला फराळ पाठवायचे ना, त्याची पॅकिंग करतोय, चला पाहूया. तर मस्त असा फराळ बनवला आहे, दोन तीन दिवस दोन दिवस बनवला. करंज्या, लाडू, शंकरपाळ्या, नमकीन शंकरपाळ्या बनवल्या आणि आता पाठवते तो रोशनला मी फराळ. चकली नाही बनवली कारण तेवढा टाईमच नाही येत. एकदा कमांडला गेलं ना घरी यायला खूप उशीर होतो आणि तिकडून आलं का थकून जातं का, त्याच्यामुळं चकली वगैरे नाही बनवली. कालच फराळावर का आमचा सगळा तयार झाला होता, रेडी झाला होता, कालच पाठवायचा होता. पण एका ठिकाणी ना जिथं पाठवायचं होतं ना, जिथं कुरिअर करायचं होतं तर ते काही जात नव्हतं तिकडं. रोशनला जिथं पाठवायचे तिथं जात नव्हतं, कारण सुवर्णाताई कसं आहे मसाले वगैरे पाठवतात ना, मग त्यांनी चौकशी केली तिकडं जाईल का नाही जाईल, तर मग त्यांचा कॉल आला तिकडं नाही जात त्यांचं कुरिअर. मग आम्ही आता त्यांनीच दिला दुसरीकडचा नंबर, मग तिकडं आता दुसऱ्या याच्यावरून पाठवतोय. तर दोन तीन दिवसात जाईल रोशनला हे कुरिअर. सकाळी कमांड हॉस्पिटलला गेलो होतो, मस्तपैकी डॉक्टरांची भेट घेऊन आलेलो आहे. आणि साहेब थोडे नाराज आहे, पण काय नाही आता काय करता, रिपोर्ट जरा माझे खराब आलेत ना त्याच्यामुळं. तर काय नाही, घेईन मी काळजी. तर दिवाळी खायची का नाही खायची हा मोठा प्रश्न आहे आता. का हो?
आल्या आल्याच दोन लाडू आणले.
ही पोर काही माघार घेत नाही. आता आले आले भूक लागली होती, मस्त लाडू ताजे ताजे लाडू बनलेले आहेत, मग खाल्ले, दोन लाडू खाल्ले.
ते व्हाईटवाली पिशवी आणि एखादी अशी हे करायला हे करायला.
काय करायला
व्हाईट व्हाईटवाली पिशवी हा असतील ना बारीक बारीक पिशव्या गावच्या व्हाईट.
ती पिशवी पाहिजे काय
हो.
बाहेर बाहेर हाय बघ, नाही तर ते पाटा ठेवला हो याच्यामध्ये, याच्यामध्ये पण असू शकतो बघ. हा तो ना आहे की तशी पिशवी लागते.
तशी नाही, असली पिशवी असेल ना.
अहो या अशी म्हणजे मग तुम्ही म्हणा ना विराची बाळा हाय बघ बाहेर, त्या कांद्याच्या याच्यामध्ये ठेवल्या होत्या, साखरेचा कट्टा असतो ना त्याची.
हा, तसल्या छोट्या पिशव्या.
तर चला आता आम्हाला पण जायचं आहे आता, उद्या नाही पण परवा दिवशी सकाळ सकाळ आम्ही गावाला जाऊ, आहे की नाही. कारण आज आलोय तिकडून, गाडीवर एकदा गेलं का मग खूप दमल्यासारखं होतं. आणि सोनाने मस्त आज पूजा केली. तर आज आहे वसुबारस आणि वसुबारसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तर इथं फराळाची पॅकिंग चालू आहे. करंजा लाडू भरलेले आहेत डब्यामध्ये. आणि हे सोनाने तिच्या भैयासाठी काय पाठवले, ग्रीटिंग पाठवले बायदूचं.
ग्रीटिंग आहे.
याच्यामध्ये चिवडा आहे, याच्यामध्ये गोड शंकरपाळ्या, याच्यात तिखट शंकरपाळ्या. आणि हे आहे ना रोशनला. तर हा फराळ चाललाय बघा रोशनसाठी. आणि हे कुर्ता पण पाठवलाय त्याला, त्याला माहिती नाही कुर्ता पाठवते, फराळ पाठवते एवढं माहिती आहे. तर साहेबांनी मस्त बॉक्स असा पॅक केलेला आहे आणि मी वजन करून सगळं भरलेलं आहे. आता बघू वजन किती भरतंय, वजनच नाही दिसत. तीन तीनशे बासष्ट. तर चाललेली पॅकिंग, सोना त्यांची मदत करते पॅक करायला. तर साहेबांनी असं मस्त बॉक्स पॅक केलेला आहे.
आठच
व्हाईट बोर्डचं.
हा.
मस्त पॅकिंग करता बरं का तुम्ही, होय?
हम्म. आतापर्यंत तुम्हाला पॅकिंग करूनच फिरवलंय इकडून तिकडे इकडून.
पॅकिंग करायला जबरदस्त असतं बरं का फौजी माणसं सगळेच.
मी माझी पॅकिंग कशी केली औंधवरून येताना.
हम्म. तर चला आता यांची झालेली पॅकिंग, ॲड्रेस वगैरे टाका त्याच्यावर मस्तपैकी आणि पाठवा म्हणावा दिवाळीच्या दिवशी. तर पार्सल मस्त पॅक करून ह्या बॅगेत चालवलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे वाघोलीला. वाघोलीला कुरिअर सेंटर आहे. हे बाळा काय झालं तुला? चला आता पार्सल वगैरे घेऊन आम्ही निघालोय. आणि
फारच लांब होती. पप्पा हसत होते.
तर आहे ना रोशनला पार्सल पाठवल्यानंतर ब्रँडेडमध्ये गेलो होतो आम्ही बरं का. सोनाला ड्रेस खरेदी करण्यासाठी पण काही मिळाला नाही ड्रेस. निघालोय, साहेबांना लय गरम व्हायला लागलं तिथं, मग निघालो बाहेर. तर ही आहे वाघोली आणि हे आहे इकडं डिमांड ब्रँडेड. सोनाला ड्रेस काही मिळाला नाही, मग आता निघालोय आम्ही. पाठवले होते तिला ड्रेसचे फोटो, पण ती म्हटली नको. मग आता आम्ही निघालो घरी. आणि हे वाघोलीचं ट्रॅफिक बघा, मगाशी तर भरपूर होतं, अजून थोड्या वेळाने खूपच होईल.
कशाला मध्येच उभी केली असेल बरं.
हा.
आणि इथं पुढं गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बरं का.
हे बघ, आकाश कंदील बघ किती भारी आहे. काय म्हणते मग काम करतो.
तर इथं मंदिराचं काम चालू आहे बघा. कोणतं मंदिर आहे काय माहिती, सप्ताह असतो इथं. सगळी दिव- दुकानं अशी नुसती नटल्यात.
पाणीपुरी खायची का?
काहीच नकोय, पोटात जागाच नाही. आणि बघा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसला भारी.